हे गुड मॉर्निंग आहे, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 22 मार्च 2025 आणि आज आपण आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे. गावाकडचे लोक सध्या कुरड्या पापड्या यामध्ये सगळे म्हणजे तेच करतात, कुरड्या पापड, कारण यात्रेचा सीजन असतो आणि देवाला नैवेद्य दाखवायचं म्हणलं की सुरुवातीला कुरडे पापड वगैरे सगळे जर गावातली मंडळी करीतच असतात. तर आपण आज कुरड्या करणार आहोत. तो ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. चला आधी आपण आता आंघोळ वगैरे झालेले आहे, पूर्ण तयार झालेलो आहोत आणि <clears throat> चहा वगैरे घेऊयात आता आणि व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. हे पहा आपला चहा वगैरे आलेला आहे. आता चहा आणि टोस्ट खाऊयात आपण आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखव.
मित्रांनो, या ठिकाणी मम्मीचं पातेल्याला जे माती लावायचं काम चालू आहे आणि आपल्याला आता दगड गोळा करायच्यात चुलीसाठी. तर आपण आता चुलीसाठी दगड गोळा करूयात.
कुरड्या करू लागतो ना तू? हा, मग तिकडले दगड घेऊन ये, तो तिकडे दगड आहेत.
काय?
तू काय करते तो?
मी भाजी करते, दोन चार भाजी एवढी फोडणी होती ती उरी किती होती.
भाजी कशाची केली?
हा.
भाजी कशाची?
हॉटेल भाजी.
हॉटेल भाजी. तर मित्रांनो, आता आपण टी शर्ट बदललेला आहे. आधी येलो टी शर्ट होता, आता आपण रेड घातलेला आहे. कारण की आत्ताच तुम्ही आता पाहिलं असेल ते आपण चुलीसाठी दगड गोळा करत होतो, तर त्या दगडाचे काळं जे होतं ते पूर्ण टी शर्टला लागल्यामुळं आपण टी शर्ट बदललेला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली चूल पेटलेली आहे आणि त्याच्यावरती आपण पतेलं ठेवलेलं आहे पाणी गरम करण्यासाठी.
किती किलो? 500 रुपये.
नाही ना बाबा, झालं. चावी कुठे आहे मोठ्या? आपण गाडी सावलीत लावून येऊ. मित्रांनो, आपण आता गाडी लावून या सावलीत. आपल्या घरासमोर तर काही गाडी लावायला जागा नसते. बॅक साईडला तिकडे एक झाड आहे, तिथं लावून येऊयात. समोर तुम्ही पाहू शकता एक झाड आहे रोडच्या कडेला, <clears throat> तिथं आपण गाडी लावूयात. दिवसभर राहते सावली, थोडीफार येते गाडी उन्हात संध्याकाळपर्यंत. पण ठीक आहे, बाकीकडे जास्त उन्हात राहण्यापेक्षा इथं छान सावली आहे गार. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्याला पर्याय नाही आहे. तर मित्रांनो, बाकी सर्व तयारी झालेली आहे. लॅपटॉपवरती आपल्याला एक थोडंसं काम आहे, आपण ते लॅपटॉपवरचं काम करून घेऊयात. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल, तसं पाहायला गेलं तर चॅनलच आपलं नवीन आहे, त्यामुळे सर्वच नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची जी बेल आयकॉन आहे ती घंटा ती पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जर नवीन व्हिडिओ आला तर सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यासाठी ती बेल आयकॉनसुद्धा एक प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, लॅपटॉपवरचं काम उरकलेलं आहे. चला बाहेर जाऊया आपण, बाहेर काय चाललं पाहूयात. कुरड्याचं माझ्या मते काम चालू झालेलं असेल. तर मित्रांनो, प्रॉब्लेम असा झाला आहे की बाहेर एवढ्या बायका आलेल्या आहेत कुरड्या करण्यासाठी, तर व्हिडिओ वगैरे काय आपण काढू शकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला वरती आपण कुरड्या पूर्ण तयार होतील त्यावेळेस आपण ती एक छोटीशी एक क्लिप तयार करूयात, ती एक दाखवतो. आणि पुढं तर डेली ब्लॉग तर चालूच आहे, तो ब्लॉगही तुम्हाला पाहायला मिळेल.
माझं धरू का?
पूर्ण झालं तयार आता ते.
पडलं का मोडत. काल सोन्याने नेलं बाई तेवढं बघून डोक्यावर.
मला
सोन्याच्या डोक्यावर दिलं.
मला उचलन का? होय, मला उचलन.
आपण दोघं जण
दोघं जण धरा.
आणलंय म्या. दर बाहेर.
काय करायचं आता?
गडी कर ना. झाकण काढ त्याच्यावरून.
झाकण काढू का? तुम्ही पाहू शकता तुम्ही. खाली ठेवू असं इथं.
हा.
मला नाही जमत.
होय, ती नको भरू, धर. कशाला भरते सगळं खरं?
मित्रांनो, आपल्या कुरड्या फायनल झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला दाखवतोच मी. तर फायनली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपल्या कुरड्या फायनल झालेल्या आहेत. जास्त नाही, थोड्याच केल्या होत्या. तर फायनली कुरड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, स्लॅबवरती वाळायला घातलेले आहेत. चला, आता आपण खाली उतरूयात. थोडंसं व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे आपल्याला, तेवढा व्हिडिओ एक एडिट करून घेऊयात. हे गुड आफ्टरनून गाईज, दुपारचे वाजलेले आहेत 4 आणि इथे मस्तपैकी एक झोप काढली. आता फ्रेश होऊयात. झोप वगैरे झाली चांगली, फ्रेश होऊयात आणि व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. एक गुड आफ्टरनून गाईज, दुपारचे वाजले 4 आणि मस्तपैकी आपली झोप झालेली आहे. झोपेतून उठलो आहे पण आता मस्त फ्रेश होऊयात आणि आता भूक पण लागलेली आहे, थोडासा नाश्ता वगैरे काहीतरी करूयात. तुम्ही व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मस्त असं कलिंगड मम्मीने कापलेलं आहे. आता छानपैकी ते कलिंगड खाऊयात, पोटात मस्त थंड गार करूयात, कारण वातावरण खूप गरम आहे.
आजीला एक प्लेट आण ना.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ वगैरे एडिट करून झालेला आहे. जे दिवसभराचं काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, माझ्यामते 5 वाजून 50 मिनटं झालेत, म्हणजे जवळजवळ 6 वाजत आलेले आहेत. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो आहे. तोपर्यंत भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये नेक्स्ट टाईम. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ती शेजारची जी बेल आयकॉन आहे ती पण घंटा प्रेस करा, जेणेकरून जो नेक्स्ट ब्लॉग येणार आहे तो तुम्हाला लवकर मिळून जाईल. Bye bye.